Padsali हे कोल्हापूर जिल्ह्यातील व पन्हाळा तालुक्यातील कोकणाकडील राजापूर तालुक्याच्या हद्दीलगतचं शेवटचं गाव. गावापासून जवळपास 7 किलोमीटर अंतरावर दुर्लक्षित वनदुर्ग मुडागड आहे. कोकणाकडील गनिमांच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी हा गड बांधण्यात आला होता. घनदाट जंगलात असणारा हा मुडागड झाडे, झुडपे व वेलींच्या विळख्यात सापडला होता. हा गड आजवर दुर्लक्षित होता. बारायगड परिवाराने या गडाचं अवशेष शोधून काढले. दगडी चिऱ्यांच्या बुरुजांचं बांधकाम, 2 तलाव व प्राचीन शिवमंदिराचे अवशेष सापडले आहेत. निसर्गरम्य वातावरणात ट्रेकिंगसाठी हे उत्तम ठिकाण आहे. मुडागडाची सफर करून आलेल्या गडप्रेमींना नेमकी कशी अनुभूती आली, चला त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुमचं नाव कसं आणि तुम्ही कुठून आलाय?
माझं नाव Nupur chodankar आहे आणि मी कोल्हापुरातून आली आहे.
हां, तर यापूर्वी तुम्ही अनेक ठिकाणांना भेट देत असाल, गड किल्ल्यांच्यावर जात असाल किंवा भटकंतीसाठी जात असाल. आजचा मुडागडचा अनुभव आपला कसा राहिला?
हा कोल्हापुरातून इतका जवळ आहे पण कोणाला जास्त माहीत नाही आहे हा किल्ला, त्यामुळे आणि डोंगरी किल्ला असल्यामुळे खूप छान आहे आणि 1.5 तासात आपण वर गेलो. आणि मेन मला सगळ्यात जास्त आवडलं की या गडावर कचरा नाही आहे. हां,
निसर्ग कसा आहे इथला?
निसर्ग मस्त आहे, तर जास्त कारवी मस्त, म्हणजे कारवीचं जास्त जंगल आहे जे छान आहे, म्हणजे अनुभव त्या जंगलातून जाताना खूप मस्त वाटतंय.
कुठल्या सुविधांची कमतरता वाटली तुम्हाला? काय बाबा जर पर्यटन विकास किंवा इतर जे ट्रेकर्स इकडे यायला पाहिजे तर त्यासाठी कुठल्या सुविधांची गरज आहे असं वाटलं तुम्हाला?
सुविधा म्हणजे आता तरी रिबीन लावल्यात, म्हणजे जर तेच आपल्याला वाट दाखवण्यास दिशादर्शक जर लावता आले तर ते चांगले होतील, म्हणजे कोण चुकणार नाही, कारण मेन जंगल आहे त्यामुळे चुकायची जास्त शक्यता असते. तर दिशादर्शक जरी लावले तरी पण ते खूप आहेत.
म्हणजे इमॅजिन आपण करा की एवढ्या काळी ते जंगलातून कशा पद्धतीने गेले असतील आणि ते बांधलं असेल. तरुण पिढीला काय संदेश द्यायला की काय अशा प्रकारच्या ज्या गडकिल्ले आहेत जे दुर्लक्षित आहेत त्यांना भेटी द्यायला पाहिजे असं वाटतं?
हो, मला वाटतं की आपण भेट द्यायला पाहिजे आणि त्या काळाचा विचार करून की ते लोक इथून कसे गेले, परत आपण जाताना फक्त आपण एक बॅग कॅरी करून जातोय, त्यावेळेला त्यांचे सगळे हत्यारं, सगळे तलवार, हे ते ढाल तलवार सगळं घेऊन ते कसे चढले, कसे झाले, तर ते खूप म्हणजे तो विचार करत करत आपण गेलो तर आपल्याला त्याची गोडी खूप निर्माण होते.
तरुणांनी कशा प्रकारचा सहभाग दर्शवायला वाटतं तुम्हाला?
तरुणांनी फक्त जायला नको तर ते अनुभवायला पाहिजे आणि मेन तिथं तुम्ही गेला तर तुम्ही कचरा नाही करायला पाहिजे तिथं, आणि तुम्हाला जर कचरा दिसला तर तुम्ही खाली घेऊन यायला पाहिजे आणि संवर्धन करणं खूप गरजेचं आहे या गडांचं. आपल्याला जास्त लोकांना माहीत नाही आहे पण जे कवी भूषण होते तर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर छंद तयार केलेले आणि त्या छंदांमध्ये जे काही महाराजांच्या आयुष्यात प्रसंग झाले तर त्याचे वर्णन करणारे ते छंद आहेत. तर त्यातला एक छंद म्हणजे सुरत लुटीचा छंद, तर तो मी तुम्हाला आता सांगते. तर तो छंद असा आहे: दिल्ली दलन दबया के शिवसर्जा निरसंक, लूट लिओ सुरती शहर बंक करियती डंक, बंक करियती डंक करियट संक कुलिकल सोचचकित भरोच्च चलिय विमोच्च चकचल टट्टठ्ठैवन कट्टट्टिकसै रट्टठिल्ली सद्दत दिसी दिसी भद्दत दबिबाई रद्दत दिल्ली.
असा तो छंद आहे. त्याचा जो अर्थ आहे तर असा आहे की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज हे सुरत लुटायला गेले तर त्यांनी दिल्ली एका हाताने दाबून ठेवली आणि मी येतो आणि मी खुलं आव्हान दिलं की मी येतो आणि मी सुरत लुटतोय. तर जे तिथले जे सगळे अधिकारी होते ते सगळे भडोचकडे पळून गेले आणि दिल्लीकडे पळून गेले. तर आता हे अधिकारी दिल्लीकडे पळायला सुरत सोडून दिल्लीकडे पळाले, त्यामुळे दिल्लीमधले पण लोक घाबरून गेले की आता सुरत लुटणारे महाराज जर दिल्लीकडे आले तर दिल्लीचं काय होणार, अशा अर्थाचा तो छंद आहे. दुसरा छंद आहे जो असा आहे, साजे चतुरंग बीर रंग में तुरंग धरी सरजा शिवाजी जंग जीतन चलत है, भूषण भन दनाद नगारन के नदी नद मद गैबरन के रलत है, ऐल फैल खैल वेल गलक में गैल गेल गजन की ठैल पैल सैल सरत है, तारासो तरनी दुरी धरा में लगत जमी धरा परवारा पारवार हलत है. हे म्हणजे जेव्हा चतुरंग सैन्य शिवाजी महाराज घेऊन बाहेर पडतात तर ह्याचं ते त्यांच्या सैन्याचं हे वर्णन आहे.
ही भाषा जी आहे ती कुठली आहे भाषा?
व्रजभाषा आहे ही.
व्रजभाषा.
हो.
तुम्हाला किती हे येत आहेत की
मला 10 पेक्षा जास्त छंद पाठ आहे आता सध्या.
कसं पाठांतर केलं, म्हणजे कसा लागला छंद त्याचा?
मी निनाद बेडेकरांचे व्याख्यान ऐकायचे, त्याच्यामध्ये त्यांनी ह्या छंदांचा उल्लेख केलेला. मग ते त्यांचं ऐकत ऐकत ती गोडी निर्माण झाली. मग म्हटलं आपण पाठ करून बघूया. तर हे जेव्हा पाठ करायला घेतलं तेव्हा ते एका मागोमागे शब्द म्हणता पण येत नव्हते. मग ते स्वतःला आव्हान दिलं की हे आपण पाठ करायचं.
करायचं.
हा, आणि असं करून मग अर्थ समजून घेतला आणि मग एक एक करत हे छंद पाठ होत गेले. आत्ता अजून एक मी पाठ केलाय, तर तो असा आहे की जेव्हा साल्हेरचं युद्ध झालं आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी रागारागाने ते युद्ध केलं, तर ते साल्हेरच्या ज्या युद्धाचं जे त्यांनी वर्णन केलं ते असं आहे. गतबल खान दलेल हुव खान बहादूर मुद्द शिवसर्जा सल्लेरी ढिग क्रुद्धधरिके युद्ध क्रुद्धधरिके युद्धधरी अरी अद्दधरी दरी मुंडडरी तो उरुंडड करत डुंडुंडी बरी छेदित दरवर जैतित दयकरी मेदित दतितला जंग की गती सुनी रंग कगली औरंग गतबल असं आहे. म्हणजे जेव्हा रागारागाने महाराजांनी हे युद्ध केलं तेव्हा जो दिलेर खान आहे तो पळून गेला असं त्याचा अर्थ आहे. आणि ही जेव्हा युद्धाचं सगळं औरंगजेबाने ऐकलं तर त्याच्या चेहऱ्यावरची रंगतच गेली, अशा अर्थाचा तो छंद आहे. हतबल झाले असा तो छंद आहे.
काय आयडिया, म्हणजे आता कसं असतं की एखादी गोष्ट आपल्याला पाठ करायची असेल तर काहीतरी वेगळे आपण आणि हे लक्षात ठेवणे अवघड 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 गोष्ट आहे. तर काय म्हणजे युक्ती वापरली तुम्ही, म्हणजे इतरांनी पण ते पाठ करताना करायला सोपं जाईल?
एक तर अर्थ समजून घेतला, परत ते शब्द त्यांची जी रचना आहे ती, हे छंद मेन म्हणजे जेवढं तुम्ही फास्ट म्हणाल तरच तुम्हाला ते म्हणता येतात आणि तीच त्याच्यातली गंमत आहे की हे जेवढे छंद तुम्ही फास्ट म्हणताल तेवढेच म्हणायला पाहिजे. आणि त्या शब्दांवर तेवढी पकड ठेवायची की एकानंतर पुढचा शब्द तुम्हाला म्हणता आला पाहिजे. ते पाठांतराने जसं जसं तुम्ही म्हणत जाल म्हणत जाल तसं होत जात आहे.
आज मुडागडावर अनेक shivbhakt गेले, पर्यटक गेले, दुर्गप्रेमी गेले, त्यापैकी
माझं नाव किरण मगदूम, मी राहायला कळंबा कोल्हापूर येथे राहतो. मी
कोल्हापूरकर म्हटल्यानंतर तुम्हाला ह्या गडाविषयी कधी माहिती मिळाली? कारण बरेच दुर्गप्रेमी या ठिकाणी येत आहेत, तुम्हाला कधी माहिती मिळाली?
मला जसं जसं लॉकडाऊनमध्ये आम्ही घरी होतो तेव्हा जरा इतिहासाची गोडी असल्यामुळं बऱ्याचशा गोष्टींचं जेव्हा घरी बसल्यानंतर ना अभ्यास करायला चालू केला तेव्हा इतिहासाची आवड पहिल्यापासून होती. तेव्हा मुडागडाचा मला वाचनात आलं, बघण्यात आलं. मग तेव्हा ठरवलं की तेव्हा असं होतं की हे काय आहे हे माहितीच नाही. आणि इथं जर येताना जरी तुम्ही रोडला कोणाला विचारला, गगनबावडा रोडला येताना जरी विचारला तरी तुम्हाला कोण सांगणार नाही की हे कुठं आहे, असं विचारतील तुम्हाला हे काय आहे कुठं आहे. पण padsali तुम्ही बॅकवॉटर विचारला तर तुम्हाला लगेच सांगतील, का तर तो एक पार्टी स्पॉट आणि एक मनोरंजन म्हणजे एक पर्यटन ठिकाण असल्यासारखं आहे. पण त्याचजवळ एवढा इतिहासाची साक्ष देणारा, एवढ्या तिथं ठसठसून इतिहास भरलेला मुडागड आपल्याकडे आहे, तिकडं आपली पावलं वळत नाहीत, का तर ते लोकांपर्यंत जास्त पोचलेलं नाही आणि तिथलं सौंदर्य काय आहे हे लोकांना माहिती नाही. हे त्यांच्यापर्यंत पोचलं पाहिजे, तिथला थोडाफार इतिहास लोकांना कळला पाहिजे. मग आपोआप लोक आपल्या म्हणजे खूप इतिहासप्रेमी आहेत कोल्हापुरात, ते आपोआप आपले मुडागडाकडे खेचले जाते.
मुडागडाच्या संवर्धनासाठी काय करणं अपेक्षित आहे असं वाटतं तुम्हाला? इथं कुठल्या सुविधा निर्माण झाल्या पाहिजेत, निसर्गाला कुठलीही बाधा न पोचवता काय करता येईल असं वाटतं?
सध्या मुडागडाचं संवर्धन म्हटलं तर बऱ्याच संस्था एकत्र येऊन मुडागडाचं बरंच संवर्धन चालू आहे. गेल्या 1 ते 2 वर्षात वरती आपल्याला महादेवाचं मंदिर पण खाली एक सापडले. म्हणजे एक अशी संवर्धनाचे बरेच काम चालू आहेत. संवर्धन ही चालूच राहतील, पण सुविधा म्हटलं तर जितक्या जास्ती सुविधा येतील तेवढा ऱ्हास येणार, जितकी जास्त लोकं वाढतील तेवढा कचरा पण येणार. पण हे कचरा आत्ता सध्या इथं नाही आहे कचरा, पण हे इन फ्युचर लोकं जेव्हा येतील तेव्हा कचरा होऊ नये यासाठी आपण इथं आत्ता काय योजना राबवता येतील, इथूनच जायला सुरुवात इथूनच होते. मग तुम्ही इथून प्लॅस्टिक तपासा, जसं वासोटा पॅटर्न आहे, प्लॅस्टिक तपासा, येताना त्यांच्याकडे तेवढंच प्लॅस्टिक आहे का बघा, कारण जंगली भाग आहे, किती जरी लोक कोणी कुठे टाकले हे आपल्याला कधी बघता येणार नाही की बाबा इथंच प्लॅस्टिक पडले तिथंच, प्राण्यांना याचा काही त्रास होता येणार नाही. म्हणून सगळ्यात ऱ्हास करणारं एकच आहे, ते प्लॅस्टिक आहे. तेच आपण कसं थांबवता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि फक्त पाण्याची म्हणजे पाणी नाही आहे वरती, त्याच्यासाठी आपण जागोजागी जे की जनावरांना पण म्हणजे प्राण्यांना पण प्यायला होईल, म्हणजे ज्या काळात अशा ठिकाणी केलं पाहिजे किंवा नोंद आपण ठेवली पाहिजे, म्हणजे ते तेवढं घेऊन येतील पुन्हा.
पाण्याची सुविधा करणं. आता तुम्ही जे प्लास्टिक नेलं होतं, बाटल्या नेल्या होत्या किंवा इतर काही साहित्य नेलं होतं, तर त्याचं नेमकं काय केलं तुम्ही?
आम्ही जे नेलं होतं ते आम्ही पुन्हा आलं, जिथं आम्हाला बरेचसे सांगलीतले आज इथं शिवजयंती उत्सव साजरा केला आहे. आता शिवजयंती उत्सव साजरा केला आहे ते मी खूप ठिकाणी बघितलं, ते मला बरं वाटलं की बाबा मुडागडाच्या पायथ्याला असं काहीतरी शिवजयंती उत्सव साजरा होतोय, म्हणजे जेणेकरून गड पुन्हा चर्चेत येतोय, गड पुन्हा चर्चेत येतोय म्हटल्यानंतर बरं वाटलं. आणि जिथं आम्ही लोकं होती त्यांना सगळ्यांना पण आम्ही आव्हान केलं. आणि एक अशी गोष्ट की आम्ही स्वतः आमच्याजवळ नेलेलं प्लॅस्टिक घेऊन आलो, पण हे बघा हे असे येताना गार्बेज बॅग्स मिळतात, हे गार्बेज बॅग घेऊन यायचं आणि जेवढं जमते तेवढं गड किल्ले साफ ठेवणं ही काय फक्त प्रशासनाची किंवा पुरातत्व खात्याची जबाबदारी नाही, ती प्रत्येक मावळ्याची जबाबदारी आहे. मग जो स्वतःला मावळा समजतोय, जो छत्रपती शिवाजी महाराजांना देव म्हणतोय, त्यांना हे केलंच पाहिजे. म्हणजे हे आपलं म्हणजे सगळ्यात पहिलं कर्तव्य आहे. आणि जेवढं जमल तेवढा कचरा तुम्ही आणा. तुम्हाला एक बॉटल जरी गडावरनं खाली आणायला जमली, तुमची सोडून दुसऱ्यांची जी मिळते, तरी तुमचं म्हणजे खूप कौतुक आहे. ते तुम्ही स्वतःच केलं पाहिजे. तुम्ही दुसऱ्यांकडनं अपेक्षा नाही ठेवली पाहिजे की कौतुक कोणतरी करेल असं. त्यामुळे असं जर केलं तर गड किल्ले आपल्याला बरेच स्वच्छ मिळतील बघायला.
धन्यवाद.
धन्यवाद.